बघा कसं बघ, रड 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 रड. डोळ्याला पाणी येतंय तुझ्या? येते पाणी डोळ्याला? येते का पाणी? हां, रड रड रड, मोठ्यानं रड, वाटते मोठ्यानं. आता कसं रड होती तसं रड मोठ्यानं, रड मोठ्यानं, रड की, रड मोठ्यानं, रड रड, हा, रड रड की. काय पाहिजे तुला? कशामुळे रडत होती तू? हा, काय काय उगाचच रडती आणि पाटकुडली, नुसते नाटकं करते आणि काय आणि काय आणि काय. मला सांग, बाबाला मारतात का? हां, मारतात. हा, तुला कुठल्या शाळेत शिकवलं बाबाला मारतात? <laughs> होय काय? हा? काय करते तू? हं?